लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ लांजा तालुक्यातील वाकेड इथे मोरी खचली मुंबई गोवा महामार्गावरील मोऱ्यांची कामे निकृष्ट मोरी खचल्याने वाहने आपटून बंपरचं होते मोठ्या प्रमाणात नुकसान वाकेड गावातले ग्रामस्थ रस्त्यावर उभे राहून वाहन चालकांना करत आहेत खचल्याच्या सूचना पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गाला दणका बोला माझं नाव नरेंद्र बाळकृष्ण राणे नर वाकेड ग्रुप ग्रामपंचायत वाकेड बोरसडे आणि या गावचा मी ग्रामस्थ आहे आणि आत्ता दर्शनी म्हणजे आत्ताच्याही त्या आम्ही असलेल्या रत्न मुंबई गोवा हायवेचे जी आम्ही ज्या या रोडला ज्या काही नवीन मोऱ्या झाल्या ज्या काय म बा झालेल्या त्याचं बा बांधकाम हे असं निष्कृष्ट दर्जाचं असल्या कारणाने इथे ॲक्सिडंट होण्याची मोठी दाट शक्यता आहे आणि आम्ही ते सगळे ग्रामस्थ इथेहून गाड्या अडवतोय मोऱ्या खचलेल्या आहेत असे त्या संपूर्ण ज्या पूर्ण ह्या रस्त्याला ज्या काय मोऱ्यांची बांधकामं झाली ती अशाच दुर्घटना सगळ्या होऊ शकतात त्याच्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याचा विचार करावा यंत्र मागणीनं आम्ही फोन करतोय सगळ्यांचे फोन इथे स्विच ऑफ लागत आहेत तरी कृपया याची ताबडतोब द तहसीलदारांनी दखल घ्यावी आणि तर बांधकाम विभागाकडे ताबडतोब तक्रार द्यावी अशी आमची विनंती आहे धन्यवाद राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी